बाल साहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षाच्या माध्यमातून नवरात्रीमध्ये विविध क्षेत्रात आपल्या असामान्य प्रतिभाशक्तीने कार्य करणाऱ्या महिलांचा परिचय करून देण्यात येत आहे. मेबल आरोळे व त्यांचे पती रजनीकांत हे तळमळीचे समाज सुधारक डॉक्टर दाम्पत्य होते. साधी राहणी व उच्चार विचारसरणीतून आपल्या वैद्यकीय पेशाला डॉक्टर मेबल यांनी समाजसेवेचं माध्यम मानलं. अमेरिकेत शिकून भारतात परतल्यावर त्यांनी ग्रामीण भागातच वैद्यकीय सेवा करण्याचा निश्चय केला. जामखेड व परिसरातील खेड्यांमधील ग्रामीण भागातील लोकांशी चांगला संपर्क साधता यावा म्हणून डॉक्टर मेबल यांनी उत्तम मराठी आत्मसात केली. प्रत्येक गावातील चार चौघात जाऊन कधी न बोललेल्या महिलांना निवडून त्या त्यांना आरोग्य साक्षरतेचे प्रशिक्षण देत. चित्रांचे तक्ते दाखवून, गोष्टी सांगून त्यांचा विश्वास संपादन करत. रोगप्रतिबंधक उपाय योजण्यावर त्यांचा भर असे. ग्रामीण भागातील ऐंशी टक्के रुग्ण दळणवळणाच्या अभावी डॉक्टरांपर्यंत पोहोचू शकत नाहीत हे लक्षात येताच पती डॉक्टर रजनीकांत यांच्या समवेत जीपमधून जामखेड परिसरातील खेड्यांना भेटी देऊन डॉक्टर मेबल यांनी स्वतः रुग्ण शोधून त्यांना वैद्यकीय सुविधा पुरवण्याचं अभूतपूर्व कार्य केलं. आरोळे दाम्पत्यानं एकोणीसशे सत्तरच्या दशकात ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्रही नसताना या सेवेचा प्रारंभ केला. त्यांच्या आरोग्य प्रकल्पातील मुक्ताबाई वॉशिंग्टनला तर पारधी समाजातील शोभा पवार ऑस्ट्रेलियाला जाऊन आरोग्य दूताचं कार्य करून आल्या. हे त्यांचं यश होतं. मॅगसेसे पुरस्कार प्राप्त या डॉक्टर दाम्पत्याने शेकडोंवर उपचार केले, पण अधिकाधिक गरीब रुग्णांपर्यंत आपण पोहोचू शकलो नाही ही खंत त्यांना अखेरपर्यंत होती. सामाजिक परिवर्तनाचे प्रणेते आपल्या कामाबद्दल नेहमीच असे अस्वस्थ, असमाधानी असतात, नाही का?
कारगिल युद्धात हुतात्मा झालेल्या जवानांची नावं असलेल्या विजय स्तंभाजवळ त्या उभ्या होत्या. युद्धात केवळ पंचवीस सव्वीस वयोगटातील शहीद जवानांचा इतिहास ऐकताना, नाव वाचताना त्यांना भरून आलं. देशासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या जवानांसाठी एक सामान्य नागरिक म्हणून आपलं काहीच देणं लागत नाही का, या विचारांनी त्या अस्वस्थ झाल्या. सीमेवर रात्रंदिवस ऊन पावसात चोवीस तास उभं राहून शत्रूचे मनसुबे उधळून लावणाऱ्या जवानांसाठी काहीतरी केलं पाहिजे या विचारातून त्या दरवर्षी कारगिलला जाऊन जवानांना भेटू लागल्या. सातत्याने गेल्यानं जवानांशी त्यांचं अनोखं नातं निर्माण झालं. जवानांचा काही काळ काव्यशास्त्र विनोदात जावा यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. संवादातून जवानांना मायेची ऊब मिळते, घराची आठवण कमी होते, सर्वसामान्यांनाही आपली काळजी आहे याची जाणीव होते हे त्यांच्या लक्षात आलं. यातूनच मग खडतर परिस्थितीत जवान कसे काम करतात याचा अनुभव सामान्य नागरिकांनाही मिळावा असा विचार त्यांच्या म्हणजेच अनुराधा गुरुनाथ प्रभुदेसाई यांच्या मनात आला. तो कृतीत आणण्यासाठी युनियन बँकेच्या मॅनेजर पदावरून स्वेच्छानिवृत्ती घेत त्यांनी दोन हजार नऊ मध्ये लक्ष फाउंडेशनची स्थापना केली. जवानांप्रती कृतज्ञतेची भावना निर्माण व्हावी यासाठी सर्व वयोगटातील नागरिकांना घेऊन त्या कारगिलला जाऊ लागल्या. जवानांचा इतिहास, त्यांचं शौर्य व हुतात्मा झालेल्या जवानांनी घालून दिलेले आदर्श तरुणांपुढे यावेत यासाठी प्रयत्नशील राहू लागल्या. त्यांच्या या कार्यामुळे लष्कराची पार्श्वभूमी नसताना आज त्या लष्कराचाच एक भाग बनल्या आहेत. देशरक्षणार्थ सदैव दक्ष असलेल्या जवानांना मायेचा जिव्हाळा देणाऱ्या व सामान्यांना खऱ्याखुऱ्या आयडॉल्सची भेट घडवणाऱ्या अनुराधा प्रभुदेसाई या अनोख्या संवाददूत आहेत. एपिग्राफिकल सोसायटीचे अध्यक्षपद त्यांनी दोनदा भूषविले. इतकेच नाही तर ब्रुसेल्स येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय नाणकशास्त्र परिषदेच्याही त्या अध्यक्षा बनल्या. जागतिक पातळीवर नाणकशास्त्रात असा बहुमान मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय म्हणजे महाराष्ट्रातील मराठी संशोधक डॉक्टर शोभना गोखले.
प्राचीन नाण्यांचा अभ्यास करणाऱ्या आंतरराष्ट्रीय संघटनेमध्ये त्यांना विशेष मान होता. डॉक्टर गोखले यांनी भारतीय इतिहासाच्या अभ्यासात मोलाची भर घातलीच, पण पुराभिलेख आणि नाणकशास्त्रातही अतुलनीय कामगिरी केली. डॉक्टर हसमुख सांकलिया यांच्या मार्गदर्शनामुळे पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधल्या पुरातत्वशास्त्र विभागात त्यांनी व्याख्याता व पुरातत्व अभ्यासक म्हणून सातत्याने संशोधन केले. डॉक्टर गोखले यांच्या घरातील स्वयंपाक खोलीतच अभ्यासिका होती. एका बाजूला स्वयंपाकाचे जिन्नस तर दुसऱ्या बाजूला अभ्यासाची पुस्तकं अगदी खोलीच्या छतापर्यंत गेलेल्या कपाटात लावलेली असायची. वरची पुस्तकं काढायला अडचण येऊ नये म्हणून एक शिडीही तेथे होती. असा ध्यास, अशी जिद्द होती डॉक्टर शोभना यांच्यामध्ये. हेच सातत्य त्यांनी संशोधनातही दाखवले. विदर्भात एका शिलालेखाचा शोध घेताना एका दगडावरील शिलालेखावर त्यांना संशोधन करायचे होते. हा शिलालेख ज्या दगडावर होता त्याला हात लावला की आजारपण येते अशी गावकऱ्यांची समज होती. मग बाईंनी स्वतः कुदळ फावडे घेऊन माती बाजूला करत तो दगड शोधून काढला आणि आपले संशोधन पूर्ण केले. अभ्यास मग तो कोणत्याही विषयाचा असो, मनापासून केल्यास त्यापासून मिळणारे ज्ञानामृत स्वतःबरोबरच समाजालाही सुदृढ करते, असे डॉक्टर शोभना गोखले यांचे विचार होते.